पलाडी गावाजवळील नायरा पेट्रोलपंप समोर चारचाकी वाहनाच्या चालकाने डिव्हायडरला धडक दिली. यात चालक जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील पलाडी गावाजवळ नायरा पेट्रोलपंप समोर दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडे अकरा वाजता दरम्यान दीपक मोहन मते, वय तीस वर्षे, राहणार मानेवाडा, जिल्हा नागपूर हे आपल्या मारुती सुझुकी वॅगनार कार क्रमांक एम एच शून्य तीन बी एच सतरा चौतीसने लाखनीकडून नागपूरला जात असता नायरा पेट्रोलपंपसमोर त्यांच्या कारवरील ताबा सुटल्याने त्यांची कार डिव्हायडरला आदळली. यात त्यांच्या चेहऱ्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली. अपघाताची माहिती कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार केंद्रे यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नानिजधाम रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे व कारधा पोलिसांच्या मदतीने अपघातातील जखमी इसमाला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.